नमस्कार, बातमी आहे सीना कोळेगाव धरणाच्या पाणलोट क्षेत्रासंदर्भातील. सीना कोळेगाव धरणाच्या पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस चालू असून सीना निमगावमधून खूप मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू आहे. सीना कोळेगाव धरणातून आज दिनांक 23/9/2025 रोजी एकूण 72,000 क्युसेक्सने सुरू असलेला विसर्ग आज रात्री 8 वाजून 15 मिनिटांनी कमी करून 69,500 क्युसेक्सने एवढा करण्यात आला आहे. सीना नदीच्या दोन्ही तीरावरील शेतकऱ्यांना तसेच नागरिकांना या संदर्भात सावधानतेचा इशारा देण्यात आलेला आहे. पाण्याची आवक, पावसाचे प्रमाण लक्षात घेऊन नदीपात्रातील विसर्ग कमी जास्त होण्याचीही शक्यता वर्तवण्यात येत आहे. अक्कलकोट तालुक्यातील शेगाव, धारसंग, कलकर्जाळ, आळगे, गुड्डेवाडी, अंकलगे, खानापूर, म्हैसलगे, देवीकवटे, अंदेवाडी, हिळ्ळी येथील शेतकऱ्यांना व नागरिकांना सतर्कतेचे आवाहन करण्यात आले आहे. सीना व भीमा दोन्ही नद्यांना पूर आलेला आहे. नदीकाठच्या सर्व शेतकरी बांधवांनी विशेषतः आपले वस्तीवरील जनावरे असतील तर सुरक्षित ठिकाणी हलवण्याचे देखील सूचना करण्यात आलेल्या आहेत. लहान मुले आणि वृद्ध व्यक्ती कपडे धुण्यासाठी वगैरे माता भगिनी नदीकडे जाणारे असतील तर त्यांनाही न जाण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. सोलापूर जिल्ह्यासह विविध क्षेत्रातील मोजक्या निवडक व महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा हॅलो सोलापूर न्यूज चॅनल आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून आमच्या महत्त्वपूर्ण बातम्या आपणास लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.